ते फॉर्म भरला का हो?
कोणता का?
ladki bahin yojana.
अरे राहिलाच बरं का, 5च मिनिटात भरतो बरं का.
5च मिनिटात? त्या कम्प्युटरवाल्यापाशी जायलाच अर्धा तास लागन, परत तिथं गर्दी.
अगं कॉम्प्युटर पैसे जायची काहीच गरज नाही, मोबाईलवर भरता येते, ते पण 5च मिनिटात, कोणाला रुपया पण द्यायची गरज नाही आहे.
खरंच?
हा, तर कसा भरायची काय भरायची ते तुला सांगतो आणि आपला फॉर्म पण भरून टाकतो बरं का.
बरोबर.
तर मित्रांनो, तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेचा जर फॉर्म भरायचा असेल तर ऑनलाईन तुम्ही मोबाईलवरून भरू शकता. कुठेही तुम्हाला कॉम्प्युटरकडे पण जायची गरज नाही आहे. आज सोपी पद्धती कोणते ॲप आहे सगळं तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगणार आहे. ते ॲप डाउनलोड करायचं आहे आणि पुढीलप्रमाणे फॉर्म भरायचा आहे लाडकी बहीण योजनेचा. तर करूया स्टार्ट. तर ठीक आहे, तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत म्हणून ॲप इन्स्टॉल करायचा आहे, पाहू शकतायत. हे प्रथम तुम्ही ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. तुमची ID पूर्ण झाल्यानंतर तुमच्या पुढे असा इंटरफेस येईल. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असं तुमच्यासमोर आल्यानंतर ते त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या पुढे हा फॉर्म येईल. हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, अचूक भरायचा आहे, कुठलीही चूक न होऊन देता. तर पाहू शकतायत फॉर्म पहिला आहे महिलेचे संपूर्ण नाव आधारप्रमाणे. जे आधार कार्डावरती नाव आहे ते सेम नाव टाकायचं आहे, कुठलंही नाव चुकून द्यायचं नाही, स्पेलिंग पण मिस्टेक होऊन द्यायची नाही. खाली आहे पतीचे नाव, जर लग्न झालं असेल तर पतीचे नाव टाकायचं आहे. खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जे लग्नाच्या अगोदरचे जे नाव आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तिथं जन्मतारीख टाकायची आहे, जी जन्मतारीख आधार कार्डावरती आहे ती. नंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता जो आधार कार्डावरती आहे तो संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. इथं जिल्हा टाकायचा आहे, इथं गाव किंवा शहर जे आहे तुमचं ते टाकायचं आहे. आणि तुमचं जे गाव किंवा शहर ग्रामपंचायतमध्ये येते, नगरपंचायतमध्ये येते किंवा नगरपालिकामध्ये येते तिथं सिलेक्ट करायचं आहे आणि ते टाकायचं आहे. तुमच्या इथं खाली पिनकोड टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये 2-3 महिला असतील तर वेगवेगळे नंबर टाका, होता होईल तेवढं वेगवेगळे नंबर टाका. खाली इथं आधार क्रमांक टाका. त्याच्यानंतर ते तुम्ही शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का, तर इथं नाही म्हणून सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही कुठल्या घेत असाल 1500 रुपये तुम्ही महिन्याला शासनाचे, तर तिथं होय होय करायचं आहे. जर होय केलं तर तुम्हाला ते पैसे भेटणार नाही आहेत. तर जर नसेल घेत तर तुम्ही ते नाही करून पुढं जायचं आहे. तर तुमची जी वैवाहिक स्थिती आहे ती काय आहे ते टाकायचे आहे. अविवाहित आहेत का, विवाहित आहेत का, विधवा आहेत, जे आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर ती खाली जायचं आहे, अर्जदाराचे खाते व खाते असल्याचा तपशील. तर बँकेचे नाव टाकायचं आहे, तुमचं कोणती बँक आहे ते बँकेचे नाव टाकायचं आहे. बँक खातेधारकाचे नाव टाकायचं आहे, म्हणजे तुमचं कोणत्या नावाने अकाउंट आहे ते टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे आणि आपला आधार क्रमांक बँक खात्याचा जोडलेला आहे का, तर इथं होय असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिथं आधार कार्ड अपलोड करायचं. खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. तर सर्वप्रथम आहे आधार कार्ड. तर तुमच्याकडे आधार कार्डाचा फोटो असेल तर गॅलरीमधून सिलेक्ट करायचा आहे, नसेल तर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये जायचं आहे आणि लाईव्ह आधार कार्डाचा फोटो काढून अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर ते आदिवासी प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्याचा फोटो अपलोड करायचा आहे. उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळा किंवा केशरी रेशन कार्ड, त्याचा फोटो तुम्ही इथून अपलोड करायचा आहे. आणि अर्जदाराचे हमीपत्र, हे अर्जदाराचं हमीपत्र जे आहे ते पण इथून व्यवस्थित अपलोड करायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल अशा प्रकारे तो अर्ज हमीपत्र आहे, त्याच्यावरती व्यवस्थित टिक मार्क करायचं, ते पूर्ण वाचायचं आहे आणि ते चौकड्यामध्ये व्यवस्थित टिक मार्क करायचं आहे बरोबर. आणि खाली तुमच्या सही किंवा अंगठा करायचा आहे आणि त्याच्यानंतर तो फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर एक बँक पासबुकचा पण एक फोटो अपलोड करायचा आहे. आणि महिलाचा जन्म परराज्यात झालेला असेल तर त्याच्या पतीचे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. आणि अर्जदाराचा फोटो, जो फोटो आहे तो तुम्ही लाईव्ह फोटो हे करायचा आहे. तुम्ही इथे जाऊन तुम्ही तुमचा लाईव्ह फोटो करायचा आहे. कुठल्याही फोटोवरती फोटो काढायचा नाही आहे. जो अर्जदार आहे त्याचा ओरिजिनल लाईव्ह फोटो तिथं अपलोड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते जे ॲक्सेप्ट हमीपत्र हे स्वीकारायचं आहे आणि माहिती जतन करायची आहे आणि जो OTP येईल तो OTP टाकायचा आहे आणि जो क्रमांक येईल तो क्रमांक तुम्ही जपून ठेवायचा आहे. तुम्हाला गावामध्ये जो किंवा तुमच्याकडे जो फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये तिथं तो नंबर लिहायचा आहे. आणि तुमच्या गावामध्ये जर एखाद्या सेविकाकडे किंवा कोणाकडे जर तुम्हाला ते कागदपत्र जर जमा करायचे सांगितले असेल तर ते ऑफलाईन तुम्ही कागदपत्र जे अंगणवाडी मॅडमकडे किंवा ज्यांच्याकडे द्यायचं सांगितलं आहे त्यांच्याकडे तो तुम्ही समाविष्ट करू शकता. तर अशा प्रकारे एकदम सोपं 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही हा फॉर्म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता अगदी घरी बसल्या बसल्या.